हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे अहोंचा बर्थडे आणि आजचा दिवस ना खूप म्हणजे खूप खास आहे, कारण या दिवशी ना अहोंचा जन्म झाला आणि आनंद, हसू आणि प्रेम आणि आठवणीने भरलेला हा दिवस म्हणजे आपला बर्थ birthday म्हणजे अहोंचा बर्थडे आहे. आणि सदैव ना त्यांच्या पाठीशी देव आयुष्यात सुख, समाधान आणि यशाची उधळण लावू दे. आणि सर्वात आधी ना अहोंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि birthday म्हणजे ना हसरा चेहरा आणि आठवणीचा खजिना असतो. आणि चला तर मग आज अहोंचा बर्थडे आहे ना, काहीतरी स्वीट आणि आपल्या घरच्या घरी बनवूया म्हणून मी इथे ना शिरा बनवायला घेतलेला आहे. आणि रवा टाकून घेतला कढईमध्ये आणि तूप टाकून घेतलं एक चमचाभर आणि दुसऱ्या शेगडीवरनं गरम पाणी करायला घेतलेलं आहे. आणि शौर्यला पण स्कूलला मला पाठवायचं आहे. आणि शौर्यला कसं शिरा आवडत नाही, मग इथे आमच्या सर्वांसाठीच इथे मी शिरा बनवला. आणि माझं थोडासा आवाज पण चेंज झालेला चेंज झालेला आहे, कारण थोडं आता दसरा वगैरे काढल्यामुळे ना थोडंसं विकनेसपणा आणि थोडंसं तब्येत पण ठीक नाही आहे. <laughs> तरी बघा इथं मी अहोंसाठी नाही ते मी शिरा बनवायला घेतलेला आहे. आणि छानसा ना इथे मी तुपात रवा भाजून घेतला आणि नंतर ना गरम पाणी ॲड केलं आणि थोडं थोडं पाणी करत ना मी इथं शिरा बनवायला घेतलेला आहे. आणि ड्रायफ्रूट्स पण घेतले आणि मनुके पण घेतलेले आहेत. आणि इथे मी साखर ॲड केली रव्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी स काजू, बदाम आणि <clears throat> आपले मनुके होते बेदाणे ते पण मी ॲड केले. इलायची पावडर संपली होती म्हणून मी इलायची पावडर ॲड केले नाही. इलायची पावडरमुळे खूप छान त्याचा स्मेल येतो आणि ते आपला शिरा तयार झालेला आहे. आणि अजून ना मला औक्षणाची पण तयारी करायची आहे. आणि सकाळीच आम्ही औक्षण करतो आणि परत संध्याकाळी बर्थडे केला तरी पण करत असतो, पण अहोंना आवडत नाही birthday सेलिब्रेशन करणं. आणि सकाळीच बघा इथे ना अहोंना आई औक्षण वगैरे करतायत आणि इथे मी शिरा पण आणून दिलेला आहे. आणि ते आई ओवाळणे ओवाळले अहोंना आणि मी काही फोटो वगैरे काढले आणि नंतर मी पण थोडंसं ओवाळून वगैरे घेतलं. आणि या खास दिवशी ना देवाकडे प्रार्थना करते की मी अहोंना आयुष्यात सुख, समाधान आणि यशाचं सोनं भरसू दे आणि त्यांचा प्रत्येक दिवस ना खूप आनंदाने आणि खूप म्हणजे खूप छान असा त्यांचा जावो. आणि इथे बघा मी अहोंना ओवाळून घेतलं आणि मी एक अहोंना सरप्राईज देणार आहे, पण अहोंना माहिती नाही बरं का.
आणि हे मी ओवाळून वगैरे ओ औक्षण वगैरे झाल्यानंतर त्यांना मी सकाळीच गिफ्ट देणार आहे. आणि काय असेल ते व्हिडिओमध्ये पुढे पहा आणि मी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ते मी छानसं ओवाळून वगैरे घेतलं. आणि वाढदिवस म्हणजे ना केवळ वय वाढणं नाही, तर त्यांची नवीन उमेद आणि नवी स्वप्न आणि नवीन ऊर्जा देऊन जातं वाढदिवसा दिवशी. आणि ते बघा मी छानसं इथे ओवाळलं आणि त्यांना इथे मी थोडासा शिऱ्याचा घास वगैरे भरवला. आणि इथे ना मी अहोंना सरप्राईजच दिलेला आहे. आणि मी रिंग घेतली होती, पण अहोंना याची थोडीसुद्धा कल्पना केली नाही, कारण गिफ्ट आणि सरप्राईज देणं म्हणजे अगोदर जर सांगितलं तर ते सरप्राईज राहणार नाही आहे. आणि ते पाहू शकताय बरं का, इथे मी छानशी ना अहोंना रिंग भेटवस्तू दिलेलं आहे आणि त्यांना फार म्हणजे फार आवडलं. आणि आता चला अहो ब्रेकफास्ट करतायत.
शौर्य, आता स्कूलला चाललाय तू?
हो.
एक्झाम आहेत म्हणून एवढ्या लवकर?
हो.
किती वाजता एक्झाम? किती वाजता आहे? साडेनऊला?
हा.
मग शिरा नाही का खाणार? नाही का खाणार शिरा?
नाही.
थोडा खा ना, कंगवा करूया आपण.
आणि शौर्यला शिरा आवडत नाही आहे, मग राहू दे म्हणलं. शौर्य स्कूलला तयार झालेला आहे. आणि अहो पण इथे शिरा वगैरे त्यांचं खाऊन झालं आणि आम्ही खायचं बाकी आहे शिरा. आणि आज ना खरंच म्हणजे खरंच खूप मला असं अहोंना म्हणजे बड्डे करूया असं मी सकाळपासून त्यांच्या पाठीमागे लागले, पण अहोंना अजिबात आवडत नाही बरं का केक वगैरे कट करणं. त्यांनी सकाळी ना एवढं ओवाळणी वगैरे करून घेतात. म्हणजे आता शौर्यला मी स्कूलला पाठवते आणि अहो म्हणाले की खरंच तर ना त्यांचं पण एखादे म्हणजे मी पहिल्यापासून केलं नाही, नको माझा बड्डे म्हणतायत त्यांनी. आणि केकपेक्षा गोड आणि पण कॅलरीपेक्षा जड आणि खरंच म्हणजे खरंच खूप गोड असा आज आहोंचा बड्डे आहे. आणि ते मी शौर्यला रेडी वगैरे केलं, कारण शौर्यचे आज एकदम एक्झाम आहेत. आणि ते मी आता शौर्यला स्कूलला पाठवते. आणि अजून मला बाकी आहे ब्रेकफास्ट वगैरे करणं. आणि आता चला, आणि ते शौर्यला अहो रेडी करतायत, अजून शूज आणि सॉक्स वगैरे काही घालायचं बाकी आहे. आणि खरंच आजचा दिवस ना मला खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आणि अहोंना मी रिंग भेटवस्तू दिली आणि त्यांना फार आवडलं बरं का. <laughs> मग मी आणून ठेवली होती रिंग, पण त्यांना याच्यातलं काही सांगितलं मी तुमच्यासाठी भेटवस्तू आणली अशी तशी, पण हे सांगितलं की सरप्राईज राहणार नाही ना, म्हणून मी अजिबात सांगितलं नाही आणि त्यांच्याशी शेअरसुद्धा केले नाही आहे. कधी आणलं असं तसं त्यांनी खूप असं विचारलं आणि खरंच खूप छान अशी रिंग आहे असं तसं म्हणाले. पण मी म्हणलं व्हिडिओ काढते, पण अहोंना जास्तीचा व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि चला आता अजून मी सगळी घरातली कामं वगैरे करायची आहे, देवपूजा, झाडून भांडी वगैरे. आणि आणि आता तुम्हाला मी डायरेक्ट संध्याकाळी भेटते.
तयारी केली आणि जास्तीचं काय मी आवरलं नाही, आत्ताशीच जस्ट आलेले आहे मी जॉबवरून.
आणि आता ना साडेपाच वाजलेले आहेत आणि सकाळीच गेलते मी, मग आज थोडासा मीटिंग वगैरे होती, उशीर झाला आणि मी आणि शौर्य दोघेही रेडी झालो आणि मी आणि शौर्य दोघेही मॅचिंग झालेलो आहे. आणि आता चला, आणि आज अहोंचा birthday आहे ना, मग अहोंना म्हटलं birthday सेलिब्रेशन करूया, केक वगैरे आणूया, पण अहो नको म्हणत होते, नको म्हणाले आणि त्यांनी म्हणाले की आपण बाहेरच जाऊया. आणि चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आलेला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी जास्तीचं ना एरवी आवरत नाही बरं का, म्हणजे एवढं जास्तीचं असं नटाफटा करायला मला नाही आवडत. तरी म्हटलं चला आज आपला special माणसाचा birthday आहे तरी थोडंसं नटून नटूया. आणि नटायला काही जास्तीचं एवढं नाही नटलं, माझं जास्तीचं फेवरेट म्हणजे फेअर लवली आणि लिपस्टिक एवढंच माझं नटणं आहे. आणि आता चला मी निघाले आता बाहेर आणि पर्स वगैरे घेते आणि शौर्यासाठी एक पाण्याची बॉटल घ्यावी लागते. आणि हे आणलेत बघा, जानेवारीमध्ये आणलेली आहे पर्स, खूप छान आहे. आमच्या सोलापुरी ना सिद्धरामेश्वरची यात्रा असते ना गड्ड्यामध्ये, तेव्हा दीडशेला ना सॉरी हां दीडशेला तीन पर्स आलेले आहेत असे, खूप छान भेटले बरं का मला. आता नाही म्हटलं तरी पण नऊ महिने झाले, अजून पण या पर्सला काही झालं नाही आहे. आणि मी गेल्या वर्षी पण पर्स घेतली होती, ती अजूनही जशीच तशीच आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही पर्स अशी आहे. आणि आता निघाले मी आता बाहेर.
आणि आता आम्ही सोलापूरला निघालेलो आहे कारण अहोंचा birthday असल्यामुळे बाहेर जेवण वगैरे करून येऊया म्हटले. आणि ते ना आता पावणे सहा वाजलेत, म्हणजे उशीरच झाला. म्हणजे दुपारी जायचा आमचा प्लॅन होता, पण दुपारी माझी मीटिंग होती म्हणून शौर्यचे एक्झाम पण होते म्हणून आम्ही कॅन्सल केलो. आणि आता ना सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे निसर्ग हॉटेलला. आणि सोलापूरमध्ये ना प्रसिद्ध असलेला आणि फेमस असलेला ना हा हॉटेल आहे आणि खूप छान असा हा हॉटेल आहे बरं का. आणि तुम्ही पाहू शकताय बाहेरून आता एंट्री इकडून आहे. आणि आता चला बघा, पावसाने इथं हजेरी लावली होती आणि खूप म्हणजे खूप म्हणजे आमच्या इकडे ना पाऊस झाला नव्हता आणि इकडे हॉटेलकडे ना पाऊस झाला होता. आणि आता आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि खूप छान असं ना हे हॉटेल आहे आणि मी पहिल्यांदाच आलेले आहे. आणि अहो ना याच्या आधी ना खूप कित्येकदा आलेले आहेत त्यांनी त्यांच्या मित्राबरोबर वगैरे, आणि मी पहिल्यांदाच आले आणि मला खरंच खूप छान वाटलं. आणि हा सेल्फी पॉईंट आहे निसर्ग, इथे आम्ही काही फोटो वगैरे काढलो, आणखीन परत येताना पण रिटर्न फोटो काढावं म्हटलं. आणि आता चला, शौर्य कसं दुपारी झोपलेला नसतो ना, त्याला सायंकाळी सात साडेसातच्या दरम्यान डुलकी येते, झोप येते त्याला, म्हणून आम्ही लवकरच आलेलो आहे. आणि खूप छान त्या हॉटेल आहे. आणि इथे ना आम्ही टाइमपाससाठी ना फिंगर चिप्स आणि
शौर्य शौर्य बसा इथं. काय काय खायचं तुला? मसाला पापड
मसाला पापड.
आणखी फिंगर चिप्स घ्यायचं ना? घेऊया.
हा.
बर, चला आता शौर्यला आणि मला ना मसाला पापड वगैरे घे ऑर्डर करतो आणि आणखी नंतर ना जेवण पण ऑर्डर करायचं इथं अजून. असं शिकायचं शौर्य. शौर्यासाठी नाही ते मसाला पापड ऑर्डर केलेला आहे.
आणि नंतर ना फिंगर चिप्स वगैरे ते पण घेतलं टोप तोपर्यंत ना टाईमपाससाठी आणि खूप छान आणि टेस्टी होतं. आणि इथे अहो मेनू कार्ड वगैरे पाहतात काय ऑर्डर करायचं आहे. आहोंचं आणि शौर्याचं डिस्कस चाललेलं आहे. काजू पनीर मसाला आणि व्हेज चारमिनार वगैरे घ्यायचं त्यांचं चालू आहे. आणि तोपर्यंत माझं व्हिडिओ शूट करणं चालू आहे. अहो म्हणत होते नको, इथं आले तरी तू भास कर म्हणत होते, पण त्यांना जास्तीचं व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आहे म्हणून मी जास्तीचा शूट पण केला नाही. आणि हा आहे हॉटेल बाहेरच्या साईडचा आहे. थोडंसं हवेशीर ना मस्त असं जेवण करूया म्हटलं. आतमध्ये पण आहे पण आतमध्ये कसं नकोसं वाटलं मला. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना जेवणामध्ये ना गार्लिक नॉन मागितलेला आहे आणि व्हेज चारमिनार आणि आणखीन काजू पनीर मसाला ऑर्डर केलेला आहे आणि खूप छान टेस्टी होतं. आणि इथे बघा शौर्यला तिखट म्हणजे आम्ही मीडियमच मागितलं होतं, तरी पण लहान मुलांना कसं मसाला ॲड केल्यामुळे ना थोडंसं तिखट लागतच असतं. आणि खूप छान आणि टेस्टी कसं गार्लिक नान आणि व्हेज चारमिनार होतं. आणि आणखीन राईस वगैरे मागवणार होतो पण एवढंच खाऊन ना पोट पॅक झालं होतं म्हणून जास्तीचं काय ऑर्डर केलेलं नाही आहे. आणि खूप छान म्हणजे इथं आम्ही जेवण वगैरे केलं आणि सगळे फस्त केलेले आहे बरं का मी आणि शौर्यनं फिंगर चिप्सचे सगळे सॉस बरोबर अगोदर ना ये येईपर्यंत आम्ही टाईमपास म्हणून सर्व फिनिश केलं. आणखीन एवढी भाजी शिल्लक आहे. आणि आता चला आम्ही छानपैकी नाही तर जेवण वगैरे केलो आणि अहो गेलेलं आहे तिथं बिल पे करायला. आणि ते चला आणि नंतर ना शौर्यला खायचं होतं बडीशोप. आणि लहान मुलांना कसं रंगबेरंगी बडीशोपाला ना खूप आवडतं, पण इथे रंगबेरंगी नव्हतं आणि ते आवडलं नाही त्याला बडीशोप.
नको सोडा.
डेलीचं आपलं खडीसाखर शौर्यनं खाल्लं. आणि आम्ही सर्वजण ना तिथे छान असं ना फोटो वगैरे काही व्हिडिओ पण मी काढले तिथं. आणि खूप छान हे ना निसर्ग हॉटेल होतं. आणि आम्ही नंतर ना परत सेल्फी पॉईंटच्या तिथं आलो आणि एक ताई होते त्यांनी आमचे काही फोटो वगैरे काढले आणि ते ना अहो शौर्यचे पण काही फोटो वगैरे काढलेत. आणि खूप म्हणजे खूप छान हे हॉटेल आहे. जेवणही खूप छान भेटलं आणि आवडलंसुद्धा बरं का मला. पण अहोंना मला मला केक कापायचा होता, म्हणजे अहोंना म्हटलं की केक कापा, केक घेऊया, कट करूया, पण नकोच म्हणाले त्यांनी. पण बाहेर आलो, छान इथं जेवण वगैरे झालं आमचं मस्तपैकी. आणि इथे बघा शौर्य आणि मी इथं थांबलेलं अहो बाईक घेऊन येईपर्यंत. आणि ते बघा आता ना साडेआठ वाजलेले आहेत आणि ढगाळ वातावरण तर झालेलं आहे. बघू आता पाऊस येतो की काय, पण घरी जाईपर्यंत पाऊस नाही आला तरी बरं होतंय.
आणि त्या हॉटेलमध्ये आमचं जेवण झालं आणि शौर्यला अजून खायचं होतं, बाकी होतं बरं का, त्याला आईस्क्रीम खायचं होतं, पण सर्दी आली म्हणून मी नको म्हणत होते. पण लहान मुलं कसं शेवटी आईस्क्रीम म्हटलं की आवडणारच. लहान मुलं काय, आपण पण आईस्क्रीम म्हटले की नाही खूप आवडीने खातो. पण शौर्यला फालुदा नको वाटला, त्याच्यामध्ये काजू बदाम त्याच्या दाताखाली आलेला आवडत नाही त्याला. आणि ते आम्ही माझ्यासाठी आहोंसाठी ना फालुदा मागवला आणि शौर्यासाठी आईस्क्रीम मागवलेला आहे. चला इथे आम्ही छानपैकी ना फालुदा आणि शौर्य आईस्क्रीम वगैरे खातोय आणि मला खूप आवडतं बरं का हे ना सोलापूरमधलं प्रसिद्ध असलेलं कृष्णा आईस्क्रीम तिथे आले आम्ही आलो आणि तिथे आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्लो आणि डायरेक्ट मी आता घरी आलेले आहे.
शौर्य, तू तुला आवडलं का तिथं?
हो मम्मा, तिथं खूप मस्त चेअर होत.
खूप मस्त होतं. वा, शौर्य काय जेवण करत नाही बरं का बाहेर हॉटेलमध्ये, फक्त थोडं खायचं मम्मा बस. आणि एरवी घरी असून मम्मा आपण कधी जायचं हॉटेलमध्ये असं विचारतं, हो की नाही? तर विचारतं ना.
हा.
शान माझं बा, गुड बॉय. आता जस्ट आलेला आहे मी आहो आणि शौर्य बाहेर.
आणि खूप फिरलो आणि खूप पण असं दमल्यासारखं झालं आहे, कारण आठ दिवस झालं सारखं सतत पाऊस आहे, वातावरण थोडंसं थंड होतं आणि बाईकवरती जाऊन आल्यामुळे ना खरंच खूप म्हणजे खूप असं कंटाळा आल्यासारखं झालं आहे. आणि आता चला नऊ वाजले आहेत. आता हा मी सर्व जाताना पसार वगैरे तसं टाकून गेलता, ते सर्व आवरून वगैरे घेते. आणि शौर्य पण झोपी आलेला आहे आणि त्यालाही शौर्य पण झोपतो आता. आणि बॅरल भरायचं बाकी आहे, सकाळचं हीटर पाणी तापवायचं ते पण मी भरून घेते. आणि खूप म्हणजे खूप तुमच्याशी मी गप्पा मारल्या आज. आणि चला आणि आता सर्व मी सगळीकडे आपले इकडे तिकडे कपडे जे काही शौर्याचे स्कूल बॅग वगैरे तेही इकडं तिकडं पडलेलं आहे ते व्यवस्थित ठेवून झाडू वगैरे मारून देते. आणि तेवढंच आपलं सकाळचं काम हलकं होतं आहे. आणि थोडंसं आहोबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे मला की आहोंचा स्वभाव ना खूप म्हणजे खूप चांगला आहे की लोकं कसेही वागू दे पण आपलं आपली माणुसकी अजिबात सोडायची नाही आणि इतका चांगला स्वभाव आहे ना त्यांचा. आणि खरंच आहो ना आणि लोकांची कितीतरी त्यांनी मदत करतात, हे काम ते काम काही सांगू दे सर्वांची कामं करतात. त्यांनी कधी पैसा कमवला म्हणजे पैशाकडे कधी बघितलंच नाही, पण माणुसकी ना खूप म्हणजे खूप माणुसकी कमावलेली आहे. आणि खरंच आहोंबद्दल बोलायला ना मला शब्द अपुरे पुरतील आणि तेवढे त्यांनी ना माणुसकी कमावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ना खूप म्हणजे खूप त्यांनी प्रामाणिक आहेत आणि त्यांचा स्वभाव त्यांना खूप चांगला आहे, म्हणून ना माणसंही त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आणि आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.